नाशिकच्या नांदगाव येथील जैन धर्मशाळेत प्रहार जनशक्ती पक्ष व प्रहार अपंग क्रांती संघटनेच्या वतीनं दिव्यांग, शेतकरी व शेतमजुरांचा मेळावा पार पडला. या मेळाव्यास मार्गदर्शन करताना प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक व माजी मंत्री बच्चू कडू बोलत होते. त्यांनी आपल्या जोशपूर्ण भाषणातून सरकारच्या धोरणांवर जोरदार टीका केली. ते म्हणाले, खासदार आमदारांच्या पगारात भरघोस वाढ होते, मात्र दिव्यांगांच्या मानधनात केवळ हजार रुपयांची वाढ होते. जोपर्यंत दिव्यांगाचे मानधन सहा हजार रुपये होत नाही, तोपर्यंत माझा लढा सुरूच राहील. आजवर एकशे ब्याऐंशी शासन निर्णय दिव्यांगांसाठी काढून घेतले, अनेक गुन्हे अंगावर घेतले, तरी देखील दिव्यांगांचे हाल सुरूच आहेत. दिव्यांग, शेतकरी, शेतमजुरांच्या मतांच्या मोबदल्यात त्यांना काहीच मिळत नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. येत्या अठ्ठावीस तारखेला मोठ्या संख्येनं नागपूर येथे मेळावा घेणार असून या मेळाव्याची तयारी चालू असल्याचं बच्चू कडू यांनी सांगितले आहे.
आज दिव्यांग मेळावा होता. आज अठ्ठावीस तारखेच्या आंदोलनाची तयारी करतो आहे. दिव्यांगाचे प्रश्न आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, मजुरांचे आहे, मेंढपाळ आणि मच्छीमार, या सगळ्या गोष्टीसाठी एकत्रित लढा नागपूर आम्ही घेरणार आहोत. जेथपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही नागपूर सोडणार नाही.
Maharashtra twenty four news channel, Nandgaon.